Thane महापालिका क्षेत्रात उंच इमारतीवर सध्या विविध मोबाईल कंपन्यांचे बेकायदा मोबाईल टॉवर उभारले गेलेत. त्यावर कोणतीही सध्या कारवाई होताना दिसत नाही. त्यावर कोर्टातही जागृत नागरिकांनी जनहित याचिका दाखल केले. असे असताना आता चक्क कळव्यातील सायबानगर परिसरात झोपडपट्टीतील नागरिकांसाठी नाल्याच्या कडेला बांधण्यात आलेल्या एका स्वच्छतागृहावर एका खाजगी ठेकेदाराने मोबाईल टॉवर उभारला आहे. या स्वच्छतागृहात येथे झोपडपट्टीत राहणारे शेकडो गरीब नागरिक प्रातविधीसाठी जातात. असे असताना महापालिका सार्वजनिक बांधकाम विभागाकडे कोणतीही परवानगी न घेता अनधिकृतपणे मोबाईल टॉवर उभारला आहे. याला कोणत्या राजकीय पक्षाच्या नेत्यांचे व महापालिका अधिकाऱ्यांचे वरदहस्त आहे हे अद्यापही गुलदस्त्यात असून मात्र यातून मिळणारे वर्षातून लाखो रुपयांचे भाडे महापालिकेच्या तिजोरीत तर जात नाही, मग खाजगी ठेकेदार नक्की कोणासाठी वसुली करतो याकडे येथील नागरिकांनी लक्ष वेधलं आहे. जागा महापालिकेची असताना बांधलेल्या सार्वजनिक स्वच्छतागृहावर टॉवर बांधण्याची परवानगी खाजगी ठेकेदाराला कोणी दिली व त्यावर कारवाई का होत नाही यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. महापालिका अधिकारी व येथील स्थानिक नगरसेवक मूग गिळून शांत बसल्याने येथील नागरिकांकडून आश्चर्य व्यक्त केले जात आहे.